सीना नदीला पूर आल्यामुळे माढा तालुक्यातील सीना दारफळ या गावाला मोठ्या प्रमाणावरती आर्थिक फटका बसलेला आहे. पिकं पाण्याखाली गेलेली आहेत, घरादारांमध्ये पाणी आहे, संपूर्ण गावाला वेढा दिला आणि या सगळ्या पूरस्थितीची पाहणी करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज या गावामध्ये आले होते. या लोकांशी संवाद साधला, त्यांनी अ, पिकांची प- पाहणी केली, नदीच्या प- काठी जाऊन पाहणी केली आणि काही आश्वासनं देखील त्यांनी दिलेली आहेत. त्या आश्वासनानंतर आता आपण ग्रामस्थांशी बोलतोय, बे- थेट बोलूया. आज देवेंद्र फडणवीस तुमच्या गावामध्ये आले, तुम्हाला आश्वासन दिले, देवेंद्र फडणवीसच्या आश्वासनावर तुमचा विश्वास आहे का?
माझा माननीय मुख्यमंत्री यांच्या बोलण्यावर पूर्णतः विश्वास नाही. लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही याप्रमाणे ते वागत आहेत. सांगली कोल्हापूरच्या धर्तीवर मदत करतो, त्यांनी स्पष्ट करावे की सांगली कोल्हापूरमध्ये ज्यावेळेस पूर झाला त्यावेळेस संपूर्ण नदीकाठचा त्यांनी कर्जमाफी केली होती, ती निकष इथं म्हणजे लागणार लागणार का? आणि दुसरी गोष्ट, त्यांचं जे तुटपुंजी रक्कम आहे त्यांनी काय केलेलं आहे, अं, कोरडवाहू जमीन यासाठी आठ हजार साडेआठ हजार रुपये त्यांचं हेक्टरी अनुदान आहे, हेक्टरी एकरी नाही, सोळा हजार रुपये बागायतीसाठी आणि बावीस हजार रुपये फळबागायसाठी. त्यामध्ये कुठलेही सम अं, शेतकऱ्याचं कुठलेही नुकसान भरून राहत नाही. ती तुटपुंजी अति तुटपुंजी रक्कम राहील, कारण की इथं काहीच राहिलेलं नाही.
मला सांगा, आ, किती मदत तुम्हाला स- सरकारने द्यायला पाहिजे, तुमची काय मागणी आहे?
शेतीच्या मुळे.
आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय की दोन हेक्टर पर्यंत फक्त मदत देणार आहे, तर ती निकष बदलून पूर्वीसारखं तीन हेक्टर पर्यंत त्यांनी मदत द्यावी आणि जी आठ हजार सोळा हजार ही तुटपुंजी मदत आहे हेक्टरी, ती पुरत नाही. अहो शेतीच्या शेती सांगली कोल्हापूर पर्यंत हेक्टरी जसं त्यांनी चाळीस हजाराच्या पुढे मदत दिली त्याप्रमाणे आम्हाला मदत मिळावी.
किती पाहिजे तुम्हाला मदत, किती, तुमची मागणी काय आहे? आणखी काही अ, शेतकरी आहेत, मला सांगा तुमच्या किती शेतीचं नुकसान झालंय एकूण रक्कमेमध्ये आणि तुम्हाला किती मदत पाहिजे आता?
माझ्या जवळजवळ दहा पंधरा एकर शेतीत नुकसान झाले.
हा.
हा.
काय आज देवेंद्र फडणवीस तुमच्या गावामध्ये येऊन गेले?
हो, आले ते, येऊन गेले.
हा, बर, काय त्यांच्या अ, आश्वासन त्यांनी दिले?
हा, आश्वासन दिलं, पण ज्यावेळी त्यांनी प्रत्यक्ष आम्हाला रक्कम कि- शेतकऱ्यांना मदत करतील ते मग ते आश्वासन खरं म्हणायचं.
आणखी काय अ, शेतकरी आहेत, मला सांगा, अ, काय तुमची मागणी आहे सरकारला?
आमची मागणी आहे की पूरस्थिती झाल्यावर कोळेगाव जसं पाणी सोडतंय तसं आम्हाला उन्हाळ्यात पाणी सोडावं. एक टीएमसीचे आम्हा आमचा हक्क असताना आम्हाला पाणी सोडली जात नाही. अतिरिक्त झाल्यावरच आम्हाला का पाणी सोडलं जातं?
आज देवेंद्र फडणवीस तुमच्या गावामध्ये आले, तुमच्याशी संवाद साधला, काय तुम्हाला वाटतं त्यांच्या सगळ्या दौऱ्याकडे बघून, पाहणी दौऱ्याकडे?
त्यांनी जी मुद्दा उप- उपस्थित केलं, मदत करतो, त्याच्यात आम्ही समाधानी आहे, ती होईल, पण आम्हाला उन्हाळ्यात एक टीएमसीची मागणी आमची आहे.
या ठिकाणी आपण बघतो की या सगळ्या शेतकऱ्यांच्या संमिश्र अ, प्रतिक्रिया आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी जरी आश्वासन दिलं असेल त्यांनी असं आश्वासन हे सत्यात उतरावं आणि आम्हाला हेक्टरी पन्नास हजारापेक्षा अधिकची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या भागातील शेतकरी करतायत. कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागणे, Saam T V news, Madha.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.